पितांबरी उद्योग समूहाचे व्यवस्थापकीय संचालक रवींद्र प्रभुदेसाई यांचा 27 एप्रिलला ठाणे शहरामध्ये जाहीर नागरी सत्कार करण्यात येणार आहे. पितांबरी उद्योग समूहाचे व्यवस्थापकीय संचालक रवींद्र प्रभुदेसाई यांना नुकताच टिळक महाराष्ट्र विद्यापीठ पुणे यांच्या वतीने डिलीट ही पदवी प्रदान करण्यात आलेली आहे. रवींद्र प्रभुदेसाई गेली अनेक वर्ष उद्योग क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत. उद्योग क्षेत्रामध्ये यशस्वी होत असताना श्री रवींद्र प्रभुदेसाई यांनी केवळ ठाणे शहरातलीच नाही तर महाराष्ट्रातील अनेक सामाजिक संस्थांना सढळ हस्ते मदत करून या संस्था उभ्या करण्यात मोठं सामाजिक योगदान दिलं आहे. रवींद्र प्रभुदेसाई यांचं उद्योग क्षेत्रात आणि सामाजिक क्षेत्रात ज्या पद्धतीने योगदान आहे, तसेच आध्यात्मिक क्षेत्रात देखील त्यांनी मोठं योगदान दिलं आहे. रवींद्र प्रभुदेसाईंना टिळक महाराष्ट्र विद्यापीठ पुणे यांच्या वतीने प्रदान करण्यात आलेली डिलीट पदवी म्हणजेच ठाणे शहराचा बहुमान आहे असं देखील म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. ठाणे शहराच्या उद्योग आणि सामाजिक क्षेत्रात महत्त्वपूर्ण कामगिरी करणाऱ्या रवींद्र प्रभुदेसाई यांना डिलीट ही पदवी मिळाल्याबद्दल त्यांचा जाहीर सत्कार व्हावा हा विचार पुढे आल्यानंतर ठाणे शहरातील अनेक हितचिंतकांनी, मित्रांनी एकत्र येऊन हा नागरी सत्कार अभिवादन सत्कार समिती स्थापन केली आणि याच नागरी अभिवादन सत्कार समितीच्या माध्यमातून येत्या गुरुवारी 17 एप्रिल रोजी काशीनाथ घाणेकर नाट्यगृह इथे सायंकाळी 6 वाजता हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, ज्येष्ठ अणुशास्त्रज्ञ संशोधक पद्मविभूषण डॉक्टर अनिल काकोडकर, अध्यात्माचे उपासक सुप्रसिद्ध व्याख्याते डॉक्टर सदानंद शेवडे, सनातन संस्थेच्या सद्गुरू अनुराधाताई वाडेकर यांच्यासह अनेक संस्थांचे प्रतिनिधी येथे उपस्थित राहणार असल्याची माहिती एका पत्रकार परिषदेअंतर्गत देण्यात आली.
कार्यक्रमाची रूपरेषा अशी आहे की नृत्यानी तेजश्री सावंत आणि समूहाच्या नृत्यानी कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. त्यानंतर सत्कार आहेत. सरांना फार वेगळ्या पद्धतीने आपण सन्मानित करणार आहोत. रवी सरांवर एक दृकश्राव्य अशी आपण चित्रफीत तयार केलेली आहे, ती चित्रफीत दाखवण्यात येणार आहे. सुधीर जोगळेकर जे आधी लोकसत्ताचे संपादक होते त्यांनी फार सुंदर सरांवर मानपत्र लिहिलेलं आहे, त्या मानपत्राचं वाचन होणार आहे. अभिनेता अधोक्षज कऱ्हाडे हा कार्यक्रमाचं सूत्रसंचलन करणार आहे आणि स्मरणिका व्यास क्रिएशननी स्मरणिका सरांसाठी तयार केलेली आहे निलेश गायकवाडांच्या नेतृत्वाखाली, त्या स्मरणिकेचं प्रकाशन होणार आहे. आणि फार वेगळ्या पद्धतीने हा सगळा कार्यक्रम नुसता सरांचा सत्कार म्हणून नाही तर नव्या पिढीत चांगले उद्योजक निर्माण व्हावे, त्यांनी सरांकडून काहीतरी प्रेरणा घ्यावी की शून्यातनं विश्व निर्माण करणाऱ्या या माणसाचं केवढं मोठं काम आहे की जे त्यांनी भारतात आणि भारताच्या बाहेर पोहोचवलेलं आहे, ते रोल मॉडेल कसं आहे, कसे आहेत ते नक्की हे ऐकायला तरुण उद्योजकांनी, तरुण मित्रांनी, सगळ्या ठाणेकरांनी अगदी आवर्जून ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहावं.